श्रीराम जय राम जय जय राम. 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 सीताकांतस्मरण जय जय राम. सद्गुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. महारुद्र हनुमान की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. योगिराज श्री कल्याण स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. श्रूयतां देवदेवेश नारायण जगत्पते त्वदीयेन वधानेन कथयिष्ये शुभा कथाः. वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या देवी स्तूयते नित्यं विबुधैर्वेदपारगैः सा मे वसुजिह्वाग्रे मातृकाख्या सरस्वती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. आदिनाथसमारम्भां श्रीज्ञानेश्वरमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्. आदिनारायणं विष्णुं ब्रह्माणं च वसिष्ठकं श्रीरामं मारुतिं वन्दे रामदासं च श्रीधरम्. वागीशा यस्य वदने लक्ष्मीर्यस्य च वक्षसि यस्यास्ते हृदये संवित्तं नृसिंहमहं भजे. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरङ्गम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शङ्करं लोकशङ्करं. कुलालवंशजाताय सत्यपुरनिवासिने वैराग्यरागरसिकगौराख्यगुरवे नमः.
वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपासिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत. शुकासारिखे पूर्णवैराग्यजाचे वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा. नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. तुला मागतो रामदासा दयाळा, दिना कारणे देई आता कृपाळा. घडो भक्ती तुझी असे त्वा करावे, समर्था मला पूर्ण वैराग्य द्यावे. जय जय रघुवीर समर्थ. आनंदकंद सच्चिदानंद अनंत कोटी ब्रह्मांड नायक अखिल गुणनिधान अकारण करुणावरुणालय अनंत गुणगणार्णव षड्गुणैश्वर्य संपन्न भक्तकाम कामधेनु रुक्मिणी प्राण संजीवन महायोगपीठस्थ परब्रह्म परमात्मा भगवान श्री पांडुरंगराय अस्मत्कुलस्वामी भगवान श्री लक्ष्मी नरसिंहदेव मर्यादा पुरुषोत्तम भगवान प्रभू श्री रामचंद्र आदिशक्ती राजराजेश्वरी त्रिपुर सुंदरी भगवती परांबा श्री जानकी माता भ्राता श्री लक्ष्मणजी महाराज महारुद्र श्री हनुमंतराय आणि परमश्रद्धेय राष्ट्रगुरु सद्गुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज, योगीराज श्री कल्याण स्वामी महाराज आदी करून अखिल साधू संतांच्या परंपरेला आणि श्री गुरु परंपरेला मानसिकरित्या साष्टांग सप्रेम प्रणिपात समर्पित करून समुपस्थित श्रोत्यांच्या समर्थ भक्तांच्या प्रती सद्भावना प्रकट करीत या आपल्या श्री क्षेत्र सज्जनगडावरती संपन्न होत असलेल्या दासनवमी महोत्सवांतर्गत आजच्या माघवद्य अष्टमी तिथीच्या प्रवचन सत्राचा आरंभ करीत आहोत. प्रवचन तर करायचं आहे, संपवायचं किती वाजता आहे सांगा. मला वेळ सांगा, मी त्यात संपवतो. सव्वा दहा. बर, एक फार चांगली गोष्ट आज घडली.
आमच्या मराठवाड्यातील बीडचे समर्थ भक्त वेदमूर्ती आणि पंडित प्रवर म्हणावं असे भार्गवजी जोशी यांनी खूप छान समर्थ करुणामूर्ती अष्टकम ना या नावाची एक सुंदर संस्कृत रचना स्वकृत अशी सादर करून तिचा आपल्यासमोर अर्थाचा सर्व उहापोह त्याच्या त्यांनी केला आणि माझ्याकरता ती विशेष आनंदाची गोष्ट ठरली. दोन्ही दृष्ट्या ठरली. म्हणजे भगवती सरस्वती देवीचा एक उपासक म्हणून मला त्याचा आनंद झाला आणि दुसरं महत्त्वाचं समर्थ भक्त म्हणूनही झाला. त्याचा जो वर्ण्य विषय आहे तो आपल्या सगळ्यांच्याच अत्यंत जिव्हाळ्याचा प्रेमाचा विषय असल्यामुळे त्याचा आनंद होणं स्वाभाविक आहे. आणि दुसरा आनंद मला याचा झाला की ते आमच्या भागातले आहेत. योगायोग बघा, समर्थ महाराज काय करून घेतील पत्ता नाही. त्यांनी जे नाव दिलंय ना त्याच नावाचा बीडमधल्याच एका महानुभावांचा पण मराठीत समर्थांवर स्तवन असलेला असा एक काव्यप्रकार पूर्वीचा झाला आहे. पूजनीय गिरिधर स्वामी त्यांनी समर्थ करुणा या नावाचं एक छोटं प्रकरण लिहिलं आहे. श्री देव करुणा, श्री समर्थ करुणा या नावाची काही दोन तीन प्रकरणं या प्रकारातली गिरिधर स्वामींनी लिहिलेली आहेत. त्यांनी मराठीत समर्थ करुणा भाकली, यांनी संस्कृतात भाकली. मला ती आठवण झाली. ते बीडचेच आहेत, तर गिरिधर स्वामींचीच कृपा बहुतेक त्यांच्या मुखातनं गिरिधर स्वामी बोलले असावेत. त्यांना वाटलं मराठीचं संस्कृतात न्यावं. त्याचं कारण आहे, संतांनी संस्कृताचं मराठीत आणलं. या महाभा महाभागाने, महाभाग शब्द चांगला आहे बरं, संस्कृतमध्ये चांगल्या अर्थाने तो शब्द आहे. आपल्याकडे मराठीत त्याला जरा वेगळं अर्थछटा लोक देतात, पण महाभाग शब्द संस्कृतात खूप चांगल्या अर्थाने आहे. तर यांनी काय केलं, त्या मराठीला संस्कृतात नेलं. असं का केलं? तीरे संस्कृताची गहने, ज्ञानोबारायांनी म्हटलंय मी संस्कृताचे गहन तीर तोडून तीर तोडून ते मराठीत आणलं. भगवद्गीता. एक लक्षात ठेवा, संस्कृत अवघड आहे हा आपला एक थोडा गैरसमजच आहे म्हटलं तरी चालेल, अपसमज आहे, तसं नाही आहे ते. बरं, सगळ्या गोष्टी सगळ्यांकरता अवघड नसतात. एका काळात आपल्या भारतात संस्कृतचा खूप प्रचार होता, नंतर अनेक कारणांमुळे तो कमी झाला, पण ती देववाणी आहे, तिचं महत्त्व वादातीत आहे. आणि खरं म्हणजे मराठीतलं संस्कृतात गेल्यामुळे ते विद्वज्जनांमध्ये जाईल, भारत महा महाराष्ट्राच्या बाहेर जाईल आणि केवळ महाराष्ट्र मराठीतलं केवळ महाराष्ट्रापुरतं राहील. आणि आमच्या महात्म्यांचा गौरव हा अखिल भारतात आणि त्याही बाहेर जावा, कारण या महात्म्यांनी दिलेलं विचारधन हे केवळ महाराष्ट्राच्या भारताच्या कल्याणाचं नसून ते यावत मनुष्यमात्राचं कल्याण साधणारं आहे, म्हणून त्याचा प्रचार झालाच पाहिजे. तर विश्वाच्या मंगलाकरता हे संस्कृतात जाणंही आवश्यक आहे. माझा फार अभ्यास नाही, पण मी ऐकलं असं होतं की संगणकाला, कॉम्प्युटरला संस्कृत ही फार सुलभ जाणारी भाषा आहे, त्यामुळे ते संस्कृतात झालं हे फार उत्तम. त्यांचं नावच भार्गव आहे, आडनाव जोशी आहे. जोशी शब्द खरा म्हणजे तो ज्योतिषी, त्याचाच एक शॉर्ट फॉर्म शुद्ध मराठीत. शॉर्ट फॉर्म शब्द मराठी आहे ना, संक्षिप्त रूप म्हटलं तर किती जणाला कळेल प्रश्नच आहे. तर त्या ज्योतिषी शब्दाचं एक संक्षिप्त रूप झालं जोशी, आणि ते शचा श आणि जचा ज ज झाला आणि ते जोशी झालं मराठीत. भार्गव शब्दाचा अर्थ एक आहे, भृगुकुलोत्पन्न तो भार्गव, हे तर बरोबर आहे, पण भृगु शब्दाचाही मूळ अर्थ भर्जयति अखिलाम अविद्याम इति भर्गः, भर्गो देवस्य धीमहि, इथला जो भर्ग आहे याचा अर्थ काय, भर्जयति अखिलाम अविद्याम, सगळ्या प्रकारची अविद्या जो भर्ज म्हणजे जाळून टाकतो, आपल्या तेजाने नष्ट करतो, असा तो झाला भार्गव. आणि जोशी शब्दात जे ज्योतिषी आलंय ना, त्यातली ज्योती, ज्योती म्हणजे काय, नक्षत्राधिकाच्या ज्योतीचा तो ज्योतिषी ह्याच्या ह्याच्यात संबंधाने आहे, पण ज्योती शब्दाचा अर्थ ज्ञान असाही आहे. अध्यात्मशास्त्रामध्ये ज्योती शब्दाचा अर्थ बऱ्याचदा ज्ञान असा केलेला आहे. ज्योतिषामपि तज्ज्योतिः, इथे जीवातला जीवीचं जीवन आत्मा आणि आत्मा ज्ञानस्वरूपच आहे, तर ज्योती म्हणजे ज्ञान. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती. ज्ञा ज्योती म्हणजे काय, ज्ञान. ज्ञानयोग प्रगटला तेणे प्रकाशली ज्योती, सद्गुरुश्री समर्थांचंच वचन आहे. तर ज्ञान आडनावात ज्ञान आहे, ज्ञान आणि नावात अज्ञान जाळून टाकतो असं आहे. ज्ञानेन तू तदज्ञानम येषां नाशितमात्मनः, आत्मनः अज्ञानम येषां ज्ञानेन, ज्ञानी ज्ञानाने आपलं अज्ञान नष्ट केलं आहे.
आत्मनः अज्ञानम, स्वतःचं अज्ञान ज्याने ज्ञानेन नाशितम, ज्ञानाने नष्ट केलं, असे भार्गव जोशी. आणि स्वतःचं अज्ञान घालवून लोकांचं अज्ञान घालवण्याचा प्रयत्न केला, हे संत वाङ्मयाच्या त्यातल्या त्यात बीड नाथ महाराजांना जवळ आहे आणि जाम तिथून काही अंतरावरच आहे. पण नाथ महाराजांनी म्हटलंय, सुखी जेणे व्हावे जग निववावे, अज्ञानी लावावे सन्मार्गासी. आणि सद्गुरू श्री समर्थांनी पोहणाऱ्याने बुडवून दावे बुडतयासी, आशय तोच आहे. कारण नाथ महाराजांचं समर्थांचं नातच होतं. ज्याला पोहता येतं त्यांना बुडणाऱ्यांना बुडू देऊ नये. तैसी बुडाली काढीत, बांधली सोडित, साकडे फिडीत अर्थाची या. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की बुडाली काढली पाहिजेत. तर या भूमिकेतनं त्यांनी हे केलं. त्यांना तीन प्रकार त्यांना तीन प्रकार लाभलेले आहेत भार्गवजींना. मी जे ऐकलं त्यावरून म्हणतो, तीन प्रकार लाभले. एक प्रज्ञा, दुसरी प्रतिभा आणि तिसरी काय आहे? एक प्रज्ञा लाभली, दुसरी प्रतिभा लाभली, तिसरी गोष्ट अशी आहे की प्रबोध, लोकांचं प्रबोधन करण्याची प्रबोधन शक्ती लाभली. हे तीन प्रकार दुर्लभ आहेत बरं, सगळ्यांना मिळत नाहीत. ते भगवत अनुग्रहाने, सद्गुरू संतांच्या अनुग्रहाने मिळतात. प्रज्ञा सगळ्यांना नसते, नाहीतर जगात मूर्ख शब्दच राहिला नसता. सगळे प्रज्ञावान असते तर मूर्ख शब्दाला वाली कोण? हे आमच्यासारखे आहेत की. ते मूर्ख मूर्ख शब्दाचा संस्कृतात एक विचित्र अर्थ आहे. ज्याची बुद्धी मूर्छित झाली त्याला मूर्ख म्हणतात. मूर्छते इति मूर्खः. ज्याची बुद्धी मूर्छ मूर्छा पावली तो मूर्ख असतो, आणि ज्याची बुद्धी जागृत आहे तो प्रज्ञावान आहे. तर प्रज्ञा लाभली तर बुद्धी प्रज्ञा आहे. बुद्धीचा एक विशेष प्रकार प्रज्ञा आहे. प्रज्ञा आहे पण प्रतिभा असेलच असं नाही. प्रज्ञावान मनुष्याला विषय कळतो, पण प्रतिभेने त्याला स्वयं व्यक्त होता येतं. ते सगळ्यांना नसतं. सगळे प्रतिभावान नसतात. प्रज्ञावान असलेला प्रतिभावान असतोच असं नाही. त्यामुळे काव्यशक्तीकरता लागणारी जी प्रतिभा आहे ती त्यांना मिळाली. एक प्रज्ञा मिळाली, हा एक प्रकार. दुसरा प्रकार कोणता? प्रतिभा. आणि हे दोन्ही लाभलेलं त्या प्रतिभेतून त्यांच्याकडे काव्यशक्ती आली ना. सद्गुरू श्री समर्थांनी काव्य कशाला म्हणावं, काव्याचे विषय कोणते, संस्कृतातलं काव्यशास्त्र सोडा, आपल्याला ग्रंथराज श्रीमद दासबोधात एका समासात समर्थांनी ते सगळं दिलं. समास शब्दाचा एक अर्थ आहे संस्कृतमध्ये, समास म्हणजे संक्षिप्त. वीस दशक दोनशे समास, समास शब्दाचा अर्थ काय? संक्षिप्त. आणि व्यास शब्दाचा अर्थ विस्तार.
माझ्या आडनावात व्यास आहे आणि समर्थांच्या दासबोधात समास आहे. संक्षेप आणि विस्तार दोन्ही गोष्टी आहेत. तर ग्रंथराज श्रीमद दासबोधात समासामध्ये थोडक्यात पण सगळं सांगून दिलं. तर काव्याबद्दलचं बरंच विवेचन त्या एका ह्याच्यात आलेलं आहे की कविता कशी असावी, काव्य कसं असावं, कवित्व नसावे धीटपाठ, कवित्व नसावे खटपट, हे असं नसावं. तसं त्यांचं कवित्व नाही. मी परीक्षक म्हणून सांगत नाही, पण मी परीक्षा करण्याचा अधिकार माझा नक्कीच नाही. पण काय असतं, गटार गंगेच्या शेजारून वाहिली तरी थोडं तिच्यामध्ये शुद्धीकरण होत जातं. तो थोडा संगतीचा परिणाम असतो, सहवासाचा परिणाम असतो. संगतीत अभिन्नता अपेक्षित आहे. संग, सहवास, सांतराणे असला तरी वास असतो. सह एकमेकाच्या जवळ राहणं, थोडा त्याचाही फायदा होतोच, नाही म्हटलं तरी. मराठीत एक शब्द आहे पर्क्युलेशन म्हणतात, पाझरणे. एखाद्या तलावाच्या शेजारी एखादा काही शेती असेल तर पाझरून त्यात पाणी वाढतं की नाही, तसं मी गोरोबा काकांच्या गावचा आहे आणि गोरोबा काका संतांमध्ये परीक्षक होते. नामदेवरायांना कच्चं कोणी ठरवलं? गोरोबा काकांनी ठरवलं. मग काकांच्या गावचा असल्यामुळे मी परीक्षक नाही आहे, पण त्यांच्या सहवासातला आहे. त्याच्यामुळे आले या कपाळा थोडे बहु या न्यायाने मला ते ऐकून असं वाटलं की त्यांच्याकडे प्रतिभा आहे आणि त्या प्रतिभेच्याद्वारे प्रबोधन करण्याची ताकद पण आहे. स्वतः केलेल्या काव्याला सुद्धा उलगडून सांगण्याची सगळ्यांजवळ कुवत नसते, क्षमता नसते. कारण चांगला कवी हा चांगला लेखक असतोच असं नाही. लेखन करणं वेगळं आहे. ऐका, लेखन विशद करून सांगणं आहे, काव्य कविता करणं त्याचं लेखन करायचं किंवा त्याला विशद करायचं. आणि विशद करताना सुद्धा ज्यांना लिहायला चांगलं येतं त्यांना सांगायला चांगलं येईलच असं नाही. लेखक असलेले वक्ते असतातच असं नाही, पण त्यांच्या ठिकाणी प्रज्ञा, प्रतिभा, प्रबोधन या सगळ्याच गोष्टी उत्तमरित्या साधल्या. आणि हे सगळं गुरुकृपा आहे, केवलम सद्गुरुश्री समर्थांच्या कृपेनं झालं, हे फारच महत्त्वाचं आहे. आणि माझी अशी अजून एक त्याला पुस्ती मी जोडेन की त्यांच्या प्रज्ञा, प्रज्ञा, प्रतिभा आणि प्रबोधनाला आमच्या श्री रामदास स्वामी संस्थानाने सचिन गुरुजी आणि सगळ्या अधिकारी स्वामींनी मिळून योजना करताना, योजकच तत्र दुर्लभ आहेच ना, पण महत्त्वाचं त्यांना प्रसिद्धी हा पुढचा जो प्रकार आहे तो देण्याकरता त्यांनी प्रयत्न केला, हे उत्तम. याबद्दल दोघांचं अभिनंदन झालं पाहिजे. पहिले तीन प्रकार आहेत म्हणून भार्गवजींचं, आणि पुढचा एक प्रकार संस्थांनी त्याच्यात अधिक वाढवला, त्यांना प्रसिद्धी देऊन, त्याबद्दल संस्थांचेही कौतुक करायला पाहिजे असं मी म्हणणार नाही, मी तितका मोठा नाही, पण संस्थांना धन्यवाद दिले पाहिजेत आणि आपण त्याला दादही दिली पाहिजे. खूप चांगलं झालं आणि त्यामुळे मला आनंद झाला. नाही तर एरवी वक्ता लोकांना आपला वेळ कुणी खाल्ला की राग येतो, पण मला राग आला नाही. हा, मला अनुराग वाटला, उलट अनुराग प्रेम वाटलं, चांगली गोष्ट आहे, खूप छान. आणि अजून दुसरा ऋणानुबंध म्हणजे ते आमच्या परमपूजनीय पाटंगणकर शास्त्रीजींचे, धुंडीराज शास्त्रीजींचे ते विद्यार्थी शिष्य आहेत आणि पाटांगणाचा माझा विशेष जिव्हाळा आहे. आमची परवाच भिक्षेमध्ये भूमला एकतीस जानेवारी दिवशीच भेट झाली होती. पूजनीय विनायक महाराजांची माझी भेट झाली, सगळेच लोक भेटले आणि ते जनी जनार्दन महाराजांचं संस्थान आहे, भगवान गणेशाचे ते उपासक आहेत, त्यामुळे त्यांना तिकडून गणेश कृपा आणि भगवती शारदांबेकडून शारदेची कृपा आणि गणेश शारद आणि समर्थांकडून गुरुकृपा, हे सगळं जर लाभलं तर मला प्रज्ञा, प्रतिभा आणि प्रबोधन, त्यात काही प्रज्ञेकरता गणेश आहे, प्रतिभेकरता सरस्वती आहे आणि प्रबोधनाकरता सद्गुरू आहेत. आलं का? जो शिष्य प्रबोधनी समर्थू, नाथ महाराजांनी भागवतात गुरुलक्षण देताना शिष्य प्रबोधनी समर्थू, तर शिष्याला प्रबोधन करण्यात समर्थ कोण असतात? गुरु असतात. त्यामुळे प्रबोधनाकरता गुरु, हे तीन प्रकार या तीन जणांच्या कृपेने त्यांना लाभले आणि एवढं वैभव घेऊन ते सज्जनगडावर आले. तर अशा सज्जनांच्या येण्याने सज्जनगडाची ही जी सज्जनगड म्हणून ख्याती आहे ती वृद्धी होत राहील. असे लोक आले पाहिजेत. आणि खरं सांगू का, चांगल्या लोकांना व्यासपीठ मिळायलाच पाहिजे. सध्या विकृती खूप जमा झाली आहे, त्यामुळे अनभ्यस्त लोकांचा आणि अल्पश्रुत लोकांचा भरणा वक्ता म्हणून खूप झाल्यामुळे समाजाची मोठी हानी होते. अपसिद्धांत आणि अपसिद्धांत काय सिद्धांतच नाही, अप तर लांब राहील, कसलाच नाही, सिद्धांत आणि यांची भेटच होत नाही, असे अनेक वक्ते आहेत. त्याच्यातली अनर्गळता त्यांच्या वक्तव्यातली अनेक गोष्टी या त्या सगळ्या स्तराला खाली आणणाऱ्या आहेत. त्यामुळे संस्थांनी खूप चांगलं काम केलं, मला त्याचा मनस्वी आनंद वाटला. अधिक काही बोलावे, वाचे बरवे कवित्व, कवित्वे बरवे रसिकत्व, रसिकत्वे परतत्व स्पर्शू जैसा, हे ज्ञानोबारायांनी जे म्हटलंय त्यांच्या बाबतीत ते अर्धी ओवी तर झालेलीच आहे. वाचे बरवे कवित्व मिळालंच आहे, कवित्व कवित्व बरवे रसिकत्व हेही मिळालेलं आहे. आता रसिकत्वे परतत्व स्पर्शू जैसा, तो एक अजून परतत्व स्पर्शरूपी थोडा संक्षेपाने पण प्रकारच आहे तो एक. प आहेच ना त्याच्यातही, र नसला तरी प आहेच आहे आणि परतत्वात र पुढे छोटा आहेच आहे. तो एक प्रकार त्यांच्या जीवनात अजून घडो आणि त्यांच्या इह लोकात परलोकात भगवंत कल्याण करो, समर्थ महाराज कल्याण करोत, एवढी त्यांच्याकरता शुभाशंसा व्यक्त करतो. आणि आता माझ्या प्रवचनाच्या विषयाकडे येतो.
सद्गुरू श्री समर्थांची प्रार्थना करत असताना श्री लक्ष्मण स्वामी महाराज उपाख्य उद्धवसूत यांनी जे आपल्यासमोर ते प्रार्थना आहे, साधारण आठ श्लोकांची असल्यामुळे आपण तिला अष्टकच म्हणतो. अष्टक आणि अष्ट अर्थ एकच असतो. हा, क मुळे संस्कृतमध्ये अर्थांतर होत नाही. बाल आणि बालक, उद आणि उदक हा क प्रत्यय अर्थामध्ये फरक करत नाही. त्यामुळे उद आणि उदक, बाल बालक एकच आहे. अष्ट आणि अष्टक, आठांचा समूह मिळून म्हणा ते अष्टक झालं. पंचक अष्टक त्या प्रकारात. तर हे अष्टक प्रार्थना अष्टक आहे. का बरं? करी प्रार्थना दीनवाणे स्वभावे. आपण मागे अनेक विषय ऐकले, माझ्याच आठवणीत नाही की आता हे केव्हा सुरू झालं होतं, किती वर्ष होऊन गेले या प्रवचन या श्लोकाला प्रवचनाकरता घेऊन, हे आता माझ्याही लक्षात नाही. बरीच वर्ष झाली, किती वर्ष झाली हे लक्षात नाही, काय सांगितलं तेही लक्षात नाही, आणि हे तुमच्याही लक्षात नाही, हे मला माहिती आहे. सद्गुरू श्री समर्थांची प्रार्थना करताना लक्ष्मण स्वामी म्हणताहेत, तुला मागतो रामदासा दयाळा, दीना कारणे देई आता कृपाळा, घडो भक्ती तुझी असे त्वा करावे, समर्था मला पूर्ण वैराग्य द्यावे. पहिल्या दोन चरणांमध्ये प्रस्तावना आहे, सद्गुरू श्री समर्थांचं वर्णन आहे, आणि पुढच्या दोन चरणामध्ये मुद्द्याचं बोलले आहेत. घडो भक्ती तुझी असेत्वा करावे ही एक मागणी आहे आणि मला पूर्ण वैराग्य द्यावे ही दुसरी मागणी आहे. समर्था कृपाळा दयाळा हे सद्गुरू श्री समर्थांचे वर्णन करणारे शब्द आहेत आणि तुला मागतो यामध्ये आपला अभिप्राय व्यक्त केला किंवा काय मागाय म्हणजे मला मागायचं आहे ही प्रस्तावना केली. आणि मी कोण आहे याचा परिचय दिनाकारणे, मी कसा होऊन मागतोय तो परिचय दिला. तर स्वपरिचय, ज्यांना मागायचं त्यांच्या महात्म्याचं ज्ञान, त्यांच्या सामर्थ्याचं ज्ञान आणि त्यांच्यासमोर मागणी करताना ज्या मागण्या मागितल्या ते दोन विषय, असा एकंदरीत पहिल्या श्लोकातला विषय आहे. याच्यातल्या पूर्वार्धाचं चिंतन आपण मागे अनेक वर्ष करत आलो. तुला मागतो झालं ते आपण आलो होतो घडो भक्ती तुझी असे त्वा करावे इथं आलो होतो. खरं तर हे मागणं मागत असताना तुमची भक्ती मला घडावी असं म्हटलंय. हम्म, मला असं म्हणायचंय, सोपं आहे ते मागावं का अवघड आहे ते मागावं?
हं? अवघड मागावं, बरोबर आहे. भक्ती अवघड आहे का सोपी आहे? हा, भक्ती सोपी का अवघड? भक्तिपंथ, भक्तिपंथ जगद्गुरु तुकोबारायांचं प्रमाण आहे. भक्तिपंथ बहु सोपा हो. तुकोबारायांनी नुसतं सोपा सुद्धा म्हटलं नाही, बहु सोपा. अरे फारच सोपा आहे. म्हणजे सोपं आहे ते मागायचं कशाला, आपल्याला करणं शक्य आहे ना. माझी अजून एक शंका आहे, भक्ती करणं आपल्या अधीन आहे की नाही? मला भक्ती करावी वाटते तर मी करायला लागावं ना. घडो भक्ती तुझी असे त्वा करावे हे त्यांना म्हणायची गरज काय? भक्ती मी करायची गोष्ट आहे ना, मग मी करायला लागलं पाहिजे.